Samachar Ab Tak, सत्य का साहस।
नमस्कार, मी नेहा आणि आपण बघत आहे Samachar Ab Tak. बघूया आजच्या काही ठळक बातम्या.
माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तसेच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुरेश भोयर यांच्या निवासस्थानी त्यांच्या वाढदिवसानिमित्त काँग्रेसचे नेते व त्यांचे सहकारी यांनी त्यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. बघूया त्यांची प्रतिक्रिया.
सर्वप्रथम वाढदिवसाच्या निमित्तानं जे नागपूर जिल्हा आणि कामठी मौदा विधानसभा जनतेचे मी आभार मानतो. आज माझी वाढदिवसाची सुरुवात मौदा तालुक्यामध्ये आमच्या शेतकऱ्यांसाठी जे आमचे जिल्हा परिषद सन्मान्य सदस्य योगेशजी देशमुख, सभापती स्वप्नीलजी श्रावणकर, पंचायत समिती सदस्य दीपकजी गेडाम, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रोशन मेश्राम यांचं उपोषण सोडून मी या ठिकाणी आलो आहे. आणि सोबत माझ्यासोबत आमचे नेते सुनीलजी केदार साहेब, रामटेक लोकसभेचे सन्मान्य खासदार श्यामकुमारजी बर्वे ज्या विविध मागण्यासाठी मोद्याला बसले होते त्यांच्या उपोषण सोडून मी या ठिकाणी आलो. त्यांच्या विविध मागण्या होत्या, कारण शेवटी वाढदिवस महत्वाचा नाही, जनतेची सेवा करणं महत्वाचं आहे. म्हणून मी या ठिकाणी सर्वप्रथम मी सर्वांचं या ठिकाणी ज्यांनी वाढदिवसानिमित्तानं शुभेच्छा दिल्या सर्वांचे आभार मानतो. आणि भविष्यामध्ये कामठी मौदा विधानसभेत जनतेला न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न आम्ही येणाऱ्या दिवसामध्ये आम्ही 4.5 वर्ष करत राहिलो आणि भविष्यात सुद्धा त्यांचा प्रयत्न त्या ठिकाणी करू. सन्मान्य सुनीलजी केदार साहेब आणि रामटेक विधान लोकसभेचे खासदार सन्मान्य श्यामकुमारजी बर्वे आणि आमचे काँग्रेसचे सर्व वरिष्ठ अधिकारी यांच्या माध्यमातून एक चांगला विकासाचा माध्यम घेऊन आम्ही जनतेसमोर त्या ठिकाणी जाणार आहे.
आज काय प्रण आपण घेणार वाढदिवसानिमित्त?
वाढदिवस आम्ही जे जे कामठी मौदा विधानसभेतील जनतेने आमचे सरपंच असो, जिल्हा परिषद सदस्य असो, सर्व लोकांनी जे प्रेम दिलं त्या त्या प्रेमाची पावती म्हणून या ठिकाणी मी आज कामठी विधानसभेमध्ये मागच्या विधानसभेतही आम्ही 1,08,000चं त्या ठिकाणी मतदान घेतलं होतं आणि मागच्या 4.5 वर्ष आम्ही चांगलं काम काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सन्मान्य नेते सुनील केदार आणि श्यामकुमारजी बर्वे यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं आणि त्या कामाची पावती म्हणून लोकसभेमध्ये कामठी मौदा विधानसभेमधून 17,500ची मताधिक्य मिळालं आणि असंच काम आम्ही जनतेसाठी, शेतकरीसाठी, शेतमजुरासाठी करत राहू, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि सर्व जनतेचा आभार.